नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर अवकाळी पावसाने सर्वत्र धुमाकूळ घातलेला आहे. सगळीकडे सगळीकडे पाणी पाणी झालेलं आहे. अर्थातच मान्सून येणार होता जूनमध्ये, तर हा अवकाळी पाऊस आधीच म्हणजे एक महिना आधीच आलेला आहे. त्यामुळे खरं तर बघायला गेलं तर सगळीकडे खरंच सगळ्यांची तारंबळ देखील उडालेली आहे, कारण जी पावसाळ्याच्या आधी जी कामं आटपायची असतात तर ती तशीच राहून गेली आहेत. पण असो, पाऊस आणि पावसाळा म्हटला की एक निसर्गाचं वेगळं चित्र आपल्याला बघायला मिळतं. सगळीकडे नद्या नाले ओसांडून वाहत असतात, तलाव धरणं सगळीकडे जलसाठ्यात प्रचंड आणि कमालीची वाढ झालेली असते आणि निसर्गाने एक वेगळं रूप घेतलेलं असतं. तसंच या दहा बारा दिवस सतत पडणाऱ्या पावसाने एक निसर्गाचं वेगळं चित्र पालटलेलं आहे. आणि जेव्हा पाऊस पडतो तेव्हा कातळ सड्यावरचं पाणी एकवटून उंचावरून जेव्हा खाली पडतं तेव्हा त्याचं धबधब्यात रूपांतर होतं. तर असाच एक सुंदर धबधबा आज आपण पाहण्यासाठी जाणार आहोत. साधारण गणपतीपुळे आणि मालगुंड या दोन्ही गावांपासून सात किलोमीटर अंतरावर असणारा सोमतीर्थ धबधबा आज आपण बघायला जाणार आहोत. त्याला पहिलं निवेंडी धबधबा असं म्हणायचं, गावाच्या नावावरून निवेंडी धबधबा, परंतु त्याला काही कालांतराने सोमतीर्थ असं नामकरण करण्यात आलं त्या धबधब्याचं. तर असा सुंदर धबधबा ओसांडून वाहतोय, तर तो धबधबा पाहण्यासाठी, त्या धबधब्याखाली मनसोक्त भिजण्यासाठी आज आपण चाललो आहोत. तर आता आपण मालगुंडला आहोत. मालगुंडमधून एक साधारण सात ते आठ किलोमीटर प्रवास करून आपण त्या धबधब्यापाशी जाणार आहोत. तर आता आपण प्रवासाला सुरुवात करतोय आणि बाहेर खूप पाऊस आहे. पावसाने पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावलेली आहे. सकाळपासून एवढा पाऊस नव्हता, पण आत्ताच नुकताच एक दोन मिनिटं झाली पावसाला सुरुवात झालेली आहे. तर अशा पावसातून, मुसळधार पावसातून आपण एक सुंदर प्रवास देखील करणार आहोत. आजूबाजूचा निसर्ग देखील तुम्हाला दाखवतो.
तर बाहेर खूपच पाऊस पडतोय आणि अशा या मुसळधार पावसातून आपण प्रवास आपला सुरू केलाय. आजूबाजूचं चित्र बघाल तर सुंदर असं चित्र झालेलं आहे. निसर्गाने हिरवी चादर आपल्या अंगावर ओढलेली आहे, म्हणजेच सगळीकडे हिरवागार निसर्ग आपल्याला बघायला मिळतोय. तर आपला जो रूट आहे तर तो साधारण असणार आहे ब्रह्मटेकवाडी, त्यानंतर निवेंडी. तर आपण आता ब्रह्मटेकवाडीत आलेलो आहोत. मालगुंड गावात अनेक वाड्या आहेत, त्यातलीच एक ही वाडी ब्रह्मटेकवाडी आणि त्यानंतर मग पुढे भगवती नगर. हा जो रस्ता बघताय तो प्रशस्त नाही आहे, पण सुंदर असा रस्ता, नागमोडी वळणाचा रस्ता आहे. अशा रस्त्यावरून जाताना विशेष काळजी घेतली पाहिजे. आपली वाहनं देखील सावकाश चालवली पाहिजेत, कारण कसं आहे, ही वळणं एवढी तीव्र आहेत, पुढून येणारं वाहन थेट आपल्या कधी पुढ्यात येऊन ठेपतंय आपल्याला देखील कळत नाही. त्यामुळे पावसातून जरा वाहनं जपूनच चालवा. तर आता आपण त्या रस्त्याने आलो, तर तो रस्ता जो आहे तो मालगुंड गणपतीपुळेकडून येणारा रस्ता आहे आणि हा रस्ता बघता हा जाकादेवी चाफेकडून येणारा रस्ता आहे. आणि इथे ब्रिज आहे, या ब्रिजच्या बाजूलाच हा waterfall आहे. जर कधी तुम्ही गाड्या वगैरे आणलात तर अगदी रस्त्याच्या बाजूला सेफली पार्क करायचे आहेत. हळूहळू आपले फॅमिली मेंबर गाडीतून उतरत आहेत. ही आपली गाडी आहे. तर इथे समोरच तो waterfall आहे आणि आपले एक एक फॅमिली मेंबर हळूहळू गाडीतनं उतरत आहेत. तर इथे बघताय खास मुंबईतून माझा साडू आलेला आहे. गावच्या पावसाळ्याचा तो एन्जॉय करतोय, गावचा पावसाळा. आणि इथे आहे हा साडूचा लाडू अर्णव. आणि विशेष व्यक्तीची ओळख करून देतो, ज्यांनी जिम मध्ये गोल्ड मेडल मिळवलंय, आमचे पप्पी अर्थात सिद्धू. तर असे सगळेजण आलेले आहेत एन्जॉय करण्यासाठी. तर चला फायनली आता आपण पोहोचलो आहोतच. पाण्याचा वेग बघू शकता, प्रचंड प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे धबधब्याला देखील पाणी जोरात असणार आहे, त्यामुळे विशेष काळजी घेऊन आपण एन्जॉय करणार आहोत. तर आता आपण धबधब्याजवळ पोहोचलो आहोत. अर्थातच धबधबा जवळच आहे आणि खतरनाक पाण्याचा वेग जरा जास्त म्हणण्यापेक्षा प्रचंड आहे. आणि इथे मगाशी छत्री घेऊन आडोशाला लपलेला पपी, कसं वाटतंय धबधब्यावर येऊन? <laughs> तर पाण्याचा वेग पाहू शकता, प्रचंड वेगाने पाणी वाहत आहे. धबधब्याखाली आपल्याला नक्कीच जाता येणार नाही, परंतु थोडस लांब राहून आपण या धबधब्याचा नक्कीच आनंद लुटूया. पाण्याचा फोर्स किंवा पाण्याचा वेग प्रचंड आहे. धबधब्याच्या खाली आपल्याला मुळीच जाता येणार नाही आणि जायचं देखील नाहीये. थोडंसं लांब राहूनच आपण एन्जॉय करूया. तर समोरच आहे nivendi waterfall किंवा सोमतीर्थ धबधबा. तर हा जो धबधबा आहे तर तो प्रचंड वेगाने वाहू लागला आहे. समोरून जर पाणी बघताय तर फुल फोर्सली पाणी येतंय, प्रचंड वेगाने पाणी येतंय, कारण कुठेतरी वरच्या बाजूला मोठ्या प्रमाणात पाऊस पडला असेल, त्यामुळे या पाण्याचा स्पीड वाढतच जातोय. मगाशी आलो आम्ही तर फुल स्पीडले होतं, पण आत्ता जो आम्ही बघतोय ना तर पूर्ण त्या पाण्यातून अशी पा पालापाचोळा जास्त प्रमाणात वाहून येतोय.
तर नक्कीच वरच्या बाजूला जिथून या धबधब्याचा उगम होता असेल तर तिथे पाऊस मोठ्या प्रमाणात प्रमाणात पडलाय, कारण पाणी प्रचंड वेगाने वाढत जात आहे. तर आपण धबधब्याच्या खाली न जाता धबधब्यापासून काही अंतरावरच उभे राहून धबधब्याचं चित्रीकरण करतोय आणि निसर्गाचं रौद्र रूपाचं एक अनुभव घेतोय. फुल स्पीडली पाणी प्रचंड वेगाने खाली जात आहे आणि आपली जी मंडळी आहेत तर ती फोटो काढण्यात व्यस्त आहेत. तर असे जे धबधबे असतात तर आजूबाजूला अशा दगडी असतात, तर त्या थोड्या रिस्की देखील असतात, कारण पूर्णपणे चुकून एखादी दगड सेल वगैरे झाली तर खाली पडण्याचा धोका असतो. त्यामुळे चहूबाजूने नजर टाकत किंवा चहूबाजूने अगदी बघत काळजीपूर्वक या धबधब्याचा आनंद आपण घेतला पाहिजे. इथे स्पेशल तुम्हाला ओळख करून देतो, ही माझी छोटी बहीण ऐश्वर्या, तिला राणी पण म्हणतात. तिचं एक वैशिष्ट्य आहे, ती म्हणजे कॅमेरामन, म्हणजे कॅमेरा कॅमेरामनच्या हातात एकदा कॅमेरा गेला की जवळजवळ दोनशे फोटो काढल्याशिवाय ती शांत बसत नाही. ही तिचे खासियत आणि वैशिष्ट्य आहे. आणि दुसरी इथे बघता ही शीतल, ही माझी मेहुणी आहे. तर ही देखील मुंबईतून खास सोमतीर्थ धबधब्याचा आस्वाद घेण्यासाठी किंवा गावातला जो पाऊस आहे तर त्याचा मनमुरादपणे आनंद लुटण्यासाठी खास मुंबईतून आलेले आहेत. तर अशी सगळी मंडळी, आपली घरची मंडळी एन्जॉय करण्यासाठी आलो आम्ही.
फोटो काढायचो राजवाड्याचा.
पप्पी, तुला काय सांगायचंय?
नाही.
काय पप्पीने धबधबा पाहिला आणि काय बोल, तो मौनव्रत धारण केलं, कारण धबधब्याचा फ्लो इतका होता खतरनाक. तुम्हाला मी मी सांगितल्याप्रमाणे इथे बघा अगदी रस्त्यावर बसून बिसून फोटोशूट चाललंय. बोललो ना दोनशे फोटो झाल्याशिवाय राणी गप्प बसण्यातली नाहीये. तर हा धबधबा इथून वाहत येथून शेवटी त्याचं ओहळात किंवा ओढ्यात रूपांतर होऊन मग तो खालच्या बाजूला वाहत जातो. तर nivendi waterfall किंवा सोमतीर्थ धबधब्यावरून थेट आपण येऊन पोचलो उंडी समुद्र किनाऱ्यावर. तर या उंडी समुद्र किनाऱ्यावरचा डिटेल व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर प्रशस्त आणि विस्तीर्ण असा समुद्र किनारा आहे. पावसाचे दिवस असल्यामुळे पाणी देखील थोडंसं जास्त वेगाने वाहत आहे. अर्थातच समुद्र खवळलेला आहे, त्यामुळे पावसाळ्यात पाण्यात कोणी उतरू नये.
तर आता आपण आहोत उंडी समुद्र किनारी. स्वच्छ पाणी आणि विस्तीर्ण असा समुद्र किनारा आहे. तर पहिला आपण गेलो सोमतीर्थ धबधब्यावर, अर्थातच निवेंडी धबधब्यावर. निवेंडी गावामध्ये स्थित असलेला हा धबधबा आणि आत्ता पाऊस जास्त असल्यामुळे जरा जास्तच त्याचा प्रवाहात कमालीची वाढ झालेली आहे. तसं बघायला गेलं तर पाऊस जेव्हा कमी असतो तर त्या धबधब्याचा फ्लो थोडा कमी असतो, पण आता पाऊस जास्त असल्यामुळे त्याचा प्रवाह देखील तेवढाच तीव्र झालेला आहे आणि अशा तीव्र प्रवाहाखाली जाणं अत्यंत धोकादायक आहे, आपल्या शरीराला इजा होऊ शकते. साधारण गणपतीपुळे आणि मालगुंड या दोन्ही गावांपासून एक सात किलोमीटर अंतरावर असणारा आणि निवेंडी गावामध्ये असणारा हा धबधबा आहे. नक्कीच पावसाळी जर पर्यटन करत असाल तर या धबधब्याला नक्कीच भेट द्या. आणि रत्नागिरीपासून साधारण तुम्ही येत असाल तर तुम्हाला जाकादेवी चाफे करून चाफेच्या थोडं पुढे आल्यानंतर एक निवेंडी फाटा लागतो डाव्या बाजूला, तर तिथून देखील इथे येऊ शकता तुम्ही. आणि गणपतीपुळ्यात जर आला असाल तर तिथे जायचं असेल तर रिक्षा देखील अवेलेबल असतात, तर तिथे तुम्ही रिक्षा वगैरे करून जाऊ शकता. फक्त अशा या धबधब्याखाली जाताना एक विशेष काळजी घेतली पाहिजे, ती म्हणजे प्रवाह आधी बघायचा केवढा आहे, तो जास्त असेल तर अजिबात जायचं नाही. आम्ही देखील प्रवाहाच्या काही अंतरावर राहूनच थोडीशी मौज मजा केली. मी भिजलो नाही पण सगळे फॅमिली मेंबर भिजले आणि त्यांनी देखील एक मनमुरादपणे आनंद लुटला. अर्थातच आमचे जे आप्तेष्ट आहेत तर ते मुंबईतून खास पावसाळ्याचा आनंद घेण्यासाठी गावात आलेले आहेत. आणि इथे देखील बघता एक स्वच्छ समुद्रकिनारा आणि समुद्रकिनारे किंवा अशा धबधब्यांचा जेव्हा तुम्ही आनंद घेत असाल किंवा जात असाल तिथे तर विशेष काळजी घ्या. शक्यतो पावसाळ्यात समुद्रात जाणे देखील टाळा. आणि जेव्हा तुम्ही धबधब्याखाली जात असाल तर आजूबाजूचा परिसर पहिलं निरीक्षण करा, कारण जेव्हा धबधबा जिथून फ्लो पडत असतो तर तिथं काही दगडी वगैरे निसटलेले असतात, त्याचा अंदाज घ्या आणि मगच जा. आपल्यासोबत आपल्या आप्तेष्टांची म्हणजे तुमच्यासोबत कोण मित्र मित्रमंडळी वगैरे असेल तर त्यांची देखील काळजी घ्या. आणि या सगळ्या सगळं सुरक्षिततेचं पालन करून, या सुरक्षित नियमांचं पालन करूनच मग तुम्ही या सगळ्या आनंद लुटा या सगळ्या गोष्टींचा. तर आता व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.